मित्रांनो, यांचे ब्रीदवाक्य काय आहे तुम्हाला माहिती आहे का? मी सांगतोच तसं पण. आता बदल हवा, त्यासाठी चेहरा नवा.
आत्तापर्यंतच्या असलेल्या दोन्ही कुटुंबातील लोकप्रतिनिधींनी याच्याकडे दुर्लक्ष केलं. जोपर्यंत आपण लोकांच्या जात नाही तोपर्यंत लोकांच्या समस्या कळत नाहीत, लोकांची म्हणणी आपल्याला ऐकून घ्यावी लागते.
मित्रांनो, आत्ताच आपण माननीय Shambhuraje Desai ची मुलाखत घेतली आणि आता आपण पोहोचलोय माननीय सत्यजित दादा यांच्या. मित्रांनो, आपण Patan तालुक्यामध्ये आहे आणि Patan तालुक्यात म्हणण्यापेक्षा Patan मध्ये आहे आणि विक्रमसिंह पाटणकर आणि त्यांच्याच वाड्यामध्ये आता आपण आलो आहोत. त्यांचा मुलगा सत्यजित दादा, Satyajit patankar हे यावेळी अपक्ष म्हणून उभे आहेत Patan तालुक्यामध्ये. तर त्यांची आपण मुलाखत घेणार आहोत. तर जाऊया, बघूया ते भेटतायत का आपल्याला. मित्रांनो, हा आहे Patan मधला श्री विक्रमसिंह पाटणकर यांचा वाडा. त्यांचे चिरंजीव Satyajit patankar या 2024च्या Patan Vidhansabha ला अपक्ष उमेदवार म्हणून लढत आहेत. या वाड्याच्या दोन्ही बाजूला बुरुज आहेत. हा भला मोठा वाडा आतून पण खूप मोठा आहे. हे मुख्य द्वार आहे, प्रवेशद्वार. या वाड्याच्या पूर्व दिशेला श्रीराम मंदिर आहे. मित्रांनो, हे बुरुज तुम्ही पाहू शकता. श्रीराम मंदिर हे मित्रांनो इथं आहे. चला, आलो इथं दर्शन तर घेणारच. छोटंसं मंदिर आहे. त्यांच्या वाड्यातील हे श्रीरामाचं मंदिर आहे विक्रमसिंह पाटणकरांच्या, आहे का? तर मित्रांनो, आता सत्यजित दादांना भेटायला आलो होतो त्यांच्या वाड्यावरती. हा पुरातन वाडा पाहू शकता Patan मध्ये. तर आता ते नाहीत, बघूया नक्कीच आपल्याला वेळ मिळाला तर अपक्ष उमेदवार म्हणून जे आहेत उभे त्यांची तर आपण मुलाखत घेणारच आहोत. धन्यवाद. येऊ, रामकृष्ण. मित्रांनो, मी आत्ता पोहोचलोय मल्हारपेठमध्ये. आजच्या दिवसात या तिन्ही उमेदवारांच्या मुलाखती घ्यायच्या होत्या. सत्यजित दादा आपल्याला भेटलेले नाहीत. हे तिसरे उमेदवार आहेत माननीय Harshad Kadam यांच्या घरापाशी आत्ता आलोय मी. हे Harshad Kadam यांचं घर आहे. मित्रांनो, यांचे ब्रीदवाक्य काय आहे तुम्हाला माहिती आहे का? मी सांगतोच तसं पण. आता बदल हवा, त्यासाठी चेहरा नवा. आणि हे यंग तरुण कार्यकर्ते आहेत आणि कार्यकर्ते म्हणण्यापेक्षा हे आता उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या गटाकडून हे Patan तालुक्यात उमेदवार आहेत Harshad Kadam. तुम्हाला दाखवतोच मी. यंग नेतृत्व Maharashtra ला लाभलं पाहिजे हे प्रत्येकाचं मत असतंच. तर आता त्यांचीच मुलाखत आपण घेणार आहोत. उमेदवार आहेत, यंग आहेत, त्यांचे विचार काय आहेत, आपल्या Patan तालुक्यात कोणत्या पद्धतीने ते विकास करणार आहेत, तर त्यांच्या तोंडूनच जरा जाणून घेऊया आपण. जरा काय सांगाल हर्षद दादा तुम्ही?
Patan तालुक्यामध्ये नैसर्गिक साधन संपत्ती प्रचंड चांगली आहे. आपण खूप चांगल्या पद्धतीचा विकास हा पर्यटन आणि पर्यावरणाच्या माध्यमातून करू शकतो.
आत्तापर्यंतच्या असलेल्या दोन्ही कुटुंबातील लोकप्रतिनिधींनी याच्याकडे दुर्लक्ष केलं. लोक विकासापासून वंचित ठेवली. रस्ता, पाणी, लाईट म्हणजे सभामंडप म्हणजे विकास नसतो. विकास हा लोकांच्या हाताला काम आलं पाहिजे, घरात चार पैसे खेळले पाहिजेत, हा विकास असतो. त्यामुळे पर्यटनाला चालना देऊन नैसर्गिक साधनसंपत्तीचा उपयोग करून उद्योगधंदे इथे उभे करून आपली जी मुंबईकर मुलं आहेत, आपली जी पुण्याला जाणारी मुलं आहेत, ती आपल्या आईवडिलांजवळ इथे गावात कशी राहतील आणि त्यांचं घर इथे सुदृढ कशी करतील याच्यासाठी आपण प्रयत्न करणार आहोत.
अरे वा, छान. महत्वाचा माझा मुद्दा आहे मित्रांनो, माहिती आहे ना, प्रत्येक व्हिडिओत मी सांगितले प्रत्येक नेत्याला Patan तालुक्यात रोजगार उपलब्ध करून द्या, कारण बेरोजगारी एवढी वाढली आहे. प्रत्येक आपल्या Patan तालुक्यातला तरुण मुंबई, पुणे या ठिकाणी फक्त रोजगारासाठी जात आहे. महत्वाचा विकास हा झाला पाहिजे. एक मला भारी वाटले त्यांचं. प्रचार वगैरे तुमचा झालाय
मतदान होईल तरी कळेल. प्रचार वगैरे माझा प्रचंड आघाडीवरती आहे.
आहे ना?
माझ्या आत्तापर्यंत 4 दिवसात बऱ्यापैकी सगळे 16च्या 16 पंचायत समितीगण कव्हर करून झालेत. आता परवा 17 तारखेला सकाळी 11 वाजता पक्षप्रमुख उद्धव साहेब ठाकरेंची सभा मल्हारपेठमध्ये होते.
होय का?
काल सुषमाताईंची सभा ढेबेवाडी येथे झाली. त्या प्रचारात मी आघाडी घेतलेली आहे, लोकांचा त्याला प्रतिसाद मिळतोय. मी कुणाची कुठल्याही छोट्या मोठ्या सभा न घेता लोकांपर्यंत जाण्यावरती मी भर दिलाय.
होय ना?
जोपर्यंत आपण लोकांच्यात जात नाही तोपर्यंत लोकांच्या समस्या कळत नाहीत, लोकांची म्हणणी आपल्याला ऐकून घ्यावी लागतात. हे सगळं कळलंय आणि त्याच्यावरून पुढचं काम चालू आहे.
धन्यवाद हर्षल दादा ही मुलाखत दिल्याबद्दल. रामकृष्ण हरी.